तर रामराम मंडळी.
लोकमत म्हणजे काय म्हणतात?
इकडे बघा रे पोरं हो. आज गाडी भराय आल्या पुन्हा एकदा वापीला. काळू आज गेंदू महाराज आला आपल्या संघ. हर भारीचं टी शर्ट घालून बघा कसं. तर अशा प्रकारे झालंय आमच्या गाडीचे कामं सामं बांधाबांधीचे जरा जरा. आणि आपण आल्या इकडं आता बिर्याणी खायला. इथून आलो बिर्याणी, आमच्या धनेगावच्या स्पेशल बिर्याणी आता नंबर एक. अनलिमिटेड कढी, किती खाय कढीमध्ये मारवडी. हा चमचा नसताय, हा बिना चमच्यानं खावं लागते बरं, सगळ्यांना ध्यान राहू द्या. तर हे आपण टायर घेतले ब्रिस्टॉनचे, ब्रँड म्हणजे ब्रँडच आहे ब्रिस्टॉन. पन्नास हजार रुपयाला जोडी लावली बाबानं. आणि ही आपला जे गिफ्ट दिलं आहे चोवीसशे नव्याण्णव रुपयाची म्हणून बॅग आहे, असेल की नसेल काय माहिती. सोयरा आला बघा टायर न्यायला ट्रॅक्टर घेऊन. सर राम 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 राम. बघा सोयऱ्या जॉन्टेर बघा मागं पाठीमागं टायर सोयऱ्याच्या ट्रॅक्टरमध्ये. तर बघा सोयऱ्यानं आपल्याला टायर खोलोस तर साथ दिली बघा. टायर झाले फिट. अशा प्रकारे चैतन भाऊचं दुकान आहे आपल्या. चैतन भाऊ, आपल्या दुकानचं काय नाव आहे सांगा. लकी टायर्स म्हणून भाऊच दुकान आहे आपल्या इथंच धनेगाव रोडला अलीकडे एस पी पंप आहे पुढं. टायर मिर भाऊले नंबर एक बसून देते. येत जा इकडे सगळे पोरं हो आपले जेवढे ग्रुपमधले असेल तेवढे नांदेडचे इकडे तिकडे करून इथं आल्या डिझेल टाकायला, कारण की याच्याशिवाय गाडी चलतच नाही. जेव्हा डिझेल फुल होईल तेव्हा गाडी चलती. हे मामा बघा कुत्र्या संग मस्त खेळायलाय. मामाचे लय भारी दोस्तात का ना कुत्रे.
आपण डिझेल
तर डिझेल ते सगळ्या गोष्टी टाकून येंदू महाराजन आम्ही मी निघालो आता नांदेडला आपल्या रामराम करायचा. आणि आता गुजरात दौऱ्यावर निघालो आहोत. हे बघा आपल्या नांदेडचा बाबाजीचा गुरुद्वारा. आज खूप छान असं दर्शन पण झालं चलत चलत बाबाजीचं. बाबाजीच्या आशीर्वादाने ट्रिप चांगली होती आपले देवा. व्हिडिओ बघत राहा. तर मंडळी नांदेडहून निघाल्यानंतर भाऊच्या इथं आम्ही थांबले होते ढालेगावला चहा प्यायला. गेल्या आरक्षणाच्या लढाईमध्ये भाऊने खूप मोठं सहकार्य केले. काय हो भाऊ? भाऊ मुंबईला गेले होते गेल्या आरक्षणामध्ये, वाशीपर्यंत जाऊन वापस आले. बघा हे महाराजाची मूर्ती किती सुंदर दिसायली. ढालेगावच्या गंगेच्या अलीकडेच भाऊचं हॉटेल आहे. काय भाऊ थांबत जा. हे बघा हॉटेलचं नाव आहे मातोश्री. तर मित्रांनो रात्रभर गाडी चलवत चलवत आता आपण आलो आहोत इथं पाचोडच्या पुढं. ही चहा, गेंदू महाराज आणि बिस्किट. तर चहा पाणी घेऊन नॅशनल हायवे दोनशे बावीसच्या ब्रिजवर आता चढाय निघालो आम्ही. म्हणजे कसं आहे इथं काय पैसे बिशे कटत नाही. झालं काय? हा मग बिना फास्टॅगच्या गाड्या आहेत काय? तर इथं फक्त स्कॅन होत आहे आणि जिथं आपला उतरायचं आहे तिथं आपला टोल कटत आहे. तर याला हे म्हणतात स्कॅनिंग बूथ. हे बघा समृद्धी.
बघा, हे अशा प्रकारे समृद्धी हायवे. तर नाशिकमध्ये बापाचं लोक विसर्जन किती थाटामाटात आणि आनंदात करत आहेत. दृश्य बघून एकदम छान वाटलं. इकडं अन्नप्रसाद पण चालू आहे, महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. अशा प्रकारे नाशिककरांची गणपती विसर्जनासाठी खूपच गर्दी आहे. बघाय, किती लोक भक्तिभावाने गणपती विसर्जन करण्यासाठी घेऊन जात आहेत, कोणी ट्रॅक्टरमध्ये, कोणी कशामध्ये. सगळे लोक जड अंतःकरणानं गणपतीला आज विसर्जित करीत आहेत. ही जी लोकांची गर्दी आहे, हे सगळे लोक गंगेमध्ये गणपती विसर्जन करायसाठी निघालेत. छोट्या छोट्या गणपतीच्या खूप सुंदर अशा मूर्त्या दिसत आहेत आपल्याला. नाशिककर आज गणपतीचं विसर्जन खूप भावूक होऊन करत आहेत. तर अशा प्रकारे सुंदर असा नाशिकचं दर्शन झालं आहे आपल्याला. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथं संपूया. आम्हाला फॉलो, सबस्क्राईब वगैरे करा, कमेंट बिमेंट करा, शेअर करा, जरा सपोर्ट करीत जा भावांनो. भेटूया दुसऱ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.